न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. राज्याचे मुख्यमंत्रीपद पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे चालत आले आहे. मध्यंतरीच्या काळात त्यांच्यावर समाजमाध्यमातून ज्या ज्या टिप्पणी टिंगली झाल्यात त्याकडे दुर्लक्ष करत आणि ते कणखर असून शांतपणे सहन करत ते चांगले की वाईट याचे मूल्यमापन करत बसण्यापेक्षा त्यांनी दाखविलेली सहनशीलता प्रशासकीय सेवा बजावताना अधिकारी व कर्मचारी यांना किती दुबळ्या करत आहे ते एकदा पाहिले तर देवेंद्रजी तुमचे पोलीसच सलामत आहेत का अशी म्हणण्याची वेळ सेलू पोलीस ठाणे आणि त्या अंतर्गत असलेल्या वालूर येथील घटनावरून सर्वसामान्य नागरिकांना विचार करायला भाग पाडत आहे. तसेच यूट्यूबवरील अनालायझरच्या माध्यमातून बोलणारे सुशील कुलकर्णी यांनी सोमवार तीन फेब्रुवारी रोजी देवेंद्रच्या पोलिसांची इज्जत कोण वाचणार हे पाहिल्यावर लक्षात येते असे भाष्य पोलिसाबद्दल करणारे किती मस्तवाल आहेत आणि ते कोण आहेत हे सर्वांना ज्ञात जरी असले तरी मात्र पोलीस स्थितप्रज्ञाची भूमिका का घेतात? राज्याचे सोडा आणि आमच्या परभणी जिल्हा आणि सेलू पोलिसांचे पहा, म्हणजे पोलीस खरंच सलामत आहेत का हे कळेल. आरोपींना जरब बसावी म्हणून पोलीस एकेरी बोलतात, त्यांना शिव्या घालतात, तर कधीकधी पत्रकाराच्या चौथ्या स्तंभाप्रमाणे टायरमध्ये घालून त्यांना चौदावे रत्न दाखवीत असत. आता मात्र सेलू आणि वालूरमधील घटनावरून उलट झाल्यासारखे वाटत आहे. त्याचे उदाहरण द्यायचे तर पोरगं रस्त्यावर मुततंय याची शिकायत बापाकडे घेऊन जाणाऱ्यास बापच छतावरून मुतल्याचे दुर्दैवाने पाहावे लागत आहे. आणि हे सर्व बदलायचे सामर्थ्य देवेंद्रजी साहेब केवळ आपल्यातच आहे. तेव्हा आपल्याच पोलिसामार्फत तपास लावून तुमचे पोलीस सलामत आहेत का हे एकदा पडताळून पाहाच नसता लोकांबरोबरच पोलिसांना देखील गावगुंडाकडे मदत मागायला जावे लागेल एवढे मात्र खरे, असा अनुभव सेलूकरांना सध्या तरी येत आहे.